नमस्कार आणि हार्दिक स्वागत आहे या ब्रँड न्यू मेंबरवाल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे काय, आता तुम्ही काहीतरी पैसे देऊन काहीतरी देऊन या चॅनलवर आलेले आहेत फक्त काहीतरी माहिती घेण्यासाठी. तर हे प्राईम मेंबरसाठी स्पेशल मेडिकल व्हिडिओ आहे की तुमच्या शेळी पालनामधील सगळ्यात महत्त्वाचे 4 ते 5 इंजेक्शन्स असे आहेत की तुमच्याकडे अगदी क्षुल्लक पैशामध्ये जर तुमच्या घरी असले तर ते तुम्हाला कधीही निम्या रात्री गरज पडली तर गरज पडल्यानंतर तुम्हाला ते बेस्टपैकी तुम्हाला मदत करतात किंवा मग तुमचे बरेचसे 99% रोग गायब करतात. असे काही इंजेक्शन्स आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग तत्पूर्वी तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही आता पैसे देऊन आलेले आहेत तर तुम्ही सबस्क्राईब करून पैसे देऊन आलेले आहेत. तुम्ही आपले काळजाचे तुकडे आहेत. एक पप्पी तुमच्यासाठी. चलो, हे बघू शकता मस्त शेळ्या, सकाळचा वेळ आहे, शेळ्या मस्त बसलेल्या आहेत. आणि ही बघू शकता तुम्ही इकडं आहे मेडिकल. मित्रांनो 6 इंजेक्शन्स इथे ठेवलेले आहे, प्रत्येकाची एक माहिती देणार आहे आणि त्याच्यासोबत त्याचं कारण आणि त्याच्यापासून काय होणारा फायदा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप थोडक्यात होणार आहे कारण तुमचा वेळ वाचला पाहिजे, पैसे देऊन तुम्ही इथे आलेले आहात. चला तर मग हे बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले आहे हे स्टेक्लिन नावाचं इंजेक्शन. स्टेक्लिन नावाचं इंजेक्शन याला आपल्या जे धनगर बांधव असतात, मेंढपाळ लोकं असतात किंवा बकऱ्यावाले लोकं असतात, याला 13 मासीसुद्धा म्हणतात. हे ऑक्सिटेट्रासायक्लिनचं इंजेक्शन आहे बघा, oxytetracycline hydrochloride injection IP Steclin injection हे आहे आणि याला 13 मासी असं म्हटलं जातं. मित्रांनो जवळपास जेवढे पण रोग आहे शेळीपालनातले त्याच्यामध्ये जवळपास रोगांमध्ये हे औषध चालतं. जसं की कुठं जखम झाली शेळीला, जर शेळी चारा खात नसेल, पाणी पित नसेल, शेळीला ताप आली, सर्दी झाली किंवा मग कसल्याही प्रकारचा जर रोग आला शेळीला तर सगळ्यात पहिले आपले जे धनगर बांधव आहेत ते हे इंजेक्शन यूज करतात. कारण काय आहे, कारण हे एक हायर अँटीबायोटिक आहे मित्रांनो. कसल्याही प्रकारचा रोग आला तर हे इंजेक्शन सगळ्यात पहिले यूज करतात. हां, एक गोष्ट ध्यानात ठेवायची, हे स्टिक्लिन नावाचं इंजेक्शन गाभण शेळ्यांना चालत नाही. पण जर अशी कंडिशन झाली की जिथं आपण दुसरा इलाज काही करू शकत नाही त्यावेळेला हे स्टेक्लिन नावाचं इंजेक्शन दिलं जातं. आणि हे इंजेक्शन खूप जबरदस्त आहे मित्रांनो. जखमेमध्ये, तापीमध्ये, सर्दीमध्ये, कणकणीमध्ये, सगळ्या याच्यामध्ये हे इंजेक्शन कामं येतं. धन्यवाद. चला मित्रांनो, अजून एक गोष्ट आहे जी की मी तुम्हाला सांगणार आहे. मेडिकलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते थर्मामीटर. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि तुमच्याकडं असलंच पाहिजे. आता ताप कशी मोजायची हे ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर येऊन जाईल, तुम्ही फक्त थर्मामीटर ठेवायचं आहे, कारण सगळ्यात पहिले मेडिकलमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे थर्मामीटर. ज्या वेळेला तुम्हाला शेळीला रोग आहे की नाही किंवा तिला नेमका प्रॉब्लेम काय आहे हे तेव्हाच कळतं जेव्हा फर्स्ट टाईम तुम्ही तिचं थर्मामीटर यूज करता. चला तर मग त्याच्यानंतर मित्रांनो CPM कॅडिस्टीन नावाचं हे इंजेक्शन आहे. तुम्हाला ऑक्सिटेट्रासायक्लिन जेव्हा देतात किंवा इतर कोणते इंजेक्शन देतात त्यावेळेला त्या इंजेक्शन्सचा आपल्याकडं रिॲक्शन होऊ नये एकमेकावर, त्याच्यामुळे हे स्टिक्लिन नावाचं इंजेक्शन सॉरी कॅडिस्टीन नावाचं इंजेक्शन तुम्हाला द्यायचंच आहे आणि ठेवायचंच आहे. तर काही ठेवू नका ठेवू, पण हे कॅडिस्टीन नावाचं इंजेक्शन तुम्ही नक्की ठेवा, कारण हे तुम्हाला दुसऱ्या इंजेक्शनसोबत द्यावंच लागेल, जेणेकरून शेळीला दुसऱ्या इंजेक्शनचा रिॲक्शन होणार नाही. तर कॅडिस्टीन ध्यानात ठेवा, प्रत्येक इंजेक्शनसोबत द्यायचंच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो याचं प्रमाण जे आहे स्टिकलिनचं, मोठी शेळी असेल तर 4 mlच्या आसपास द्यायचं, लहान पिल्लू असेल तर 1 ते 1.5 ml असं त्याचं वजन बघून द्यायचं असतं. चालेल, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मेलुनेक्स प्लस नावाचं इंजेक्शन तापीमध्ये कणकणीमध्ये शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर शेळीला काय जखम झाली, काय झालं, लोखंड लागलं किंवा काय झालं, काटा घुसला, कणकणी झाली, लंगडायला लागली, तर फर्स्ट स्टेप म्हणून हे मेलोनेक्स प्लस नावाचं इंजेक्शन खूप जबरदस्त आहे. हाय टेम्परेचर जेव्हा राहील त्यावेळेला हे मेलोनेक्स प्लस इंजेक्शन दिल्या जातं. तर हे इंजेक्शन 100% ठेवायचं आहे, कारण तुमची सूज वगैरे सगळ्या काही गोष्टी तुम्ही ठेवण्यासाठी हे मेलोनेक्स प्लस इंजेक्शन तुम्ही ठेवायचं आहे आणि खूप चांगलं आहे, महत्त्वाचं आहे. तापीमध्ये 100% द्या. मोठ्या शेळीला 3 ते 4 ml, गावरान शेळी जर असेल तर 3 ते 4 ml द्यायचं आणि जर मोठ्या मापाची शेळी असेल तर 5 mlपर्यंत देऊ शकता. लहान पिल्लाला 2 mlपर्यंत इंजेक्शन द्यायचं आणि याच्यासोबत कॅडिस्टीन द्यायला विसरायचं नाही, कारण रिॲक्शन होणार नाही. मॅग्लोडाईन नावाचं इंजेक्शन आहे मित्रांनो, जखमेमध्ये सूज वसरण्यामध्ये आणि काही जखम झाली असेल किंवा मग काही लागलं असेल, बरेच सारे लोक काय असतं लंगडतात, बऱ्याच साऱ्या रोगामध्ये हे मॅग्लोडाईन नावाचं इंजेक्शन काम येतं. आणि मेन तर आहे मस्टर्डिस, तर या मस्टर्डिसमध्ये तुम्ही याचा उपयोग करू शकता. हां, एक गोष्ट ध्यानात ठेवायची, मॅग्लोडाईन आणि मेलोनेक्स प्लस सोबत द्यायचं नाही, वेगवेगळं द्यायचं आहे. याचे इलाज कसे करायचे हे सगळं तुम्ही एकदा सल्ल्यानं विचारून घेऊ शकता, आपला नंबर तर दिलेलाच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सल्फाडायमाडाईन, शेळ्यांना जुलाबाचा खूप जास्त त्रास होतो, ज्या वेळेला गोळ्या औषधांना थांबत नाही त्यावेळेला हे सल्फाडायमाडाईनचं इंजेक्शन तुम्हाला खूप गरजेचं पडतं. बायोट्रीम IM मित्रांनो, बायोट्रीम IM म्हणून हे इंजेक्शन आहे.
लहान पिल्लांना 1-1 ml जर 2-3 दिवस लगातार दिलं आणि मोठ्या शेळीला जर 2-2 3-3 ml 2-3 दिवस लगातार दिलं तर कसल्याही प्रकारची जुलाब असू द्या 100% थांबते. आणि सल्फाडायमाडाईनसोबत अगेन कॅडिस्टीन द्यायला विसरायचं नाही, कारण खूप चांगला रिॲक्शन होऊ नये म्हणून याच्यावर रिझल्ट आहे. त्याच्यानंतर ट्रॅब्युट, शेळीमध्ये व्हिटॅमिन बी किंवा बी कॉम्प्लेक्सची जर कमतरता झाली तर हे ट्रॅब्युएट नावाचं इंजेक्शन जे आहे ते खूप गरजेचं असतं आणि बऱ्याच वेळेस इतर इंजेक्शनसोबत हे ट्रॅब्युएट नावाचं इंजेक्शन दिलं जातं, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. तर याच्यामध्ये हे 6 इंजेक्शन मला महत्त्वाचे वाटले, ते मी तुमच्यासमोर घेऊन आलो. याच्यामध्येही कॅडिस्टीन, मेलोनेक्स प्लस आणि ऑक्सिटेट्रासायक्लिन हे 3 तर ठेवाच, कारण त्याची खूप गरज तुम्हाला पडणार आहे. मित्रांनो, अजून व्हिडिओ चॅनलवर येणार आहे स्पेशल स्पेशल कसे यूज करायचे, काय करायचे, त्याचा कशा कशामध्ये उपयोग होतो, बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला येणार आहे. पण हे 6 इंजेक्शन तुम्ही आणून ठेवू शकता आणि प्लस हे थर्मामीटर तुम्ही ठेवाच, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणं राहील. धन्यवाद.